मित्रांनो, नुकत्याच पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धा पार पडल्या. त्यामध्ये तुम्ही अनेक स्टेडियम्स आणि अनेक खेळाडू पाहिलेत. आता हा आमच्या शेतामधला ऑलिम्पिकचा कार्यक्रम बघा. याच्यामध्ये मुंग्या ज्या आहेत त्या आमच्या मुख्य स्पर्धक आहेत आणि त्यांनीच हे सगळे स्टेडियम बांधलेले आहेत. आहे तेथील सर्व साधनसंपत्तीचा उपयोग करून बघा त्यांनी किती सुबक आकार प्रत्येक स्टेडियमला दिलेला आहे आणि अशी जणू भली मोठी स्टेडियमची रांगच इथं तयार झालेली आहे. याच्यामध्ये प्रत्येक स्टेडियमचा आपला असा एक दर्जा आहे, पद्धत आहे आणि इतक्या सुबक पद्धतीनं त्यांनी हे सगळी स्टेडियम्स बांधलेले आहेत. इथं आल्यानंतर मला जणू हे पॅरिसच आहे आणि इथं मी सगळे स्टेडियम पाहतोय असाच भास झाला. आणि या स्टेडियममधल्या सर्व खेळाडूंचं आणि इतक्या भव्य प्रमाणात ह्या खेळाडूंचं सामील झाल्याबद्दल मी यांचं अभिनंदनही व्यक्त करतो आणि निसर्गापुढे पुन्हा एकदा नतमस्तक होतो की निसर्गाच्या या लहान लहान जीवांमध्ये किती मोठी कल्पकता भरलेली आहे आणि ते कशा पद्धतीनं आजही ते सांभाळून आहेत, पर्यावरणाची हानी न करता, मेडलसाठी कोणताही दंगा न घालता ते पिढ्यानपिढ्या हे काम करतायत. तर अशा निसर्गाचे लक्ष लक्ष धन्यवाद.